घाटघर आणि सगळ्या परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी, खूप मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी आणि तरुण भावांनो, आपल्या तालुक्याचे सगळ्यांचे लाडके आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी त्यांची जी तिरंगा जनसंवाद यात्रा आहे ती 11 ऑगस्टला सुरू केली आणि त्यावेळेला आपल्याकडे खूप पाऊस होता, शेतीची कामं होती, म्हणून त्या तिरंगा जनसंवाद यात्रेची सुरुवात आमदार साहेबांनी पठारातलं आपलं जे शेवटचं गाव आहे Sangamner तालुक्यातलं आबाळवाडी, त्या आबाळवाडी गावापासनं या तिरंगा जनसंवाद यात्रेची सुरुवात केली आणि रोज 8-10 गावं करत करत आज या तिरंगा जनसंवाद यात्रेचा 25वा दिवस आहे आणि जवळजवळ 200 गावं, म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये जी 227 गावं आहेत त्याच्यापैकी जवळजवळ 200 गावं, 209 गावं आज पूर्ण होत आहेत आणि आम्ही आज घाटघरमध्ये मुक्कामी आलेलो आहे. ही जी आमदार साहेबांची तिरंगा जनसंवाद यात्रा होती ती गेले 25 दिवस रोज सकाळी 8 वाजता सुरू व्हायची. दुपारचं जेवण आमचं 4:30 वाजता आणि रात्रीचं जेवण 11:30च्या पुढं. आणि ज्या गावात मुक्काम असेल त्या गावात आमदार साहेब तिथल्या शाळेमध्ये किंवा तिथल्या मंदिरामध्येच झोपायचे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी आमची ही तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू व्हायची. ह्या यात्रेमागचा मुख्य हेतूच हा होता की गेल्या 5 वर्षामध्ये, खरं तर 5 वर्ष नाही, आमदार साहेबांना खरं तर काम करायला 2च वर्ष मिळाली, कारण पहिली 2 वर्ष कोरोनामध्ये गेली. त्यावेळेला फक्त आपली माणसं वाचवणं हाच मुख्य उद्देश त्यावेळेला पहिली 2 वर्ष होता. 1 वर्ष त्यांना सत्तेबाहेर राहावं लागलं. अशी 3 वर्ष गेल्यानंतर राहिलेल्या 2च वर्षामध्ये आपण जसं 2019ला संपूर्ण तालुक्यानं आमदार साहेबांवर 1,13,414 मतांचा पाऊस पाडला होता, त्या मतांची परतफेड म्हणून आमदार साहेबांनी आपल्यावर, आपल्या तालुक्यावर कामांचा पाऊस पाडला, विकास निधीचा पाऊस पाडला आणि संपूर्ण तालुक्यामध्ये सगळ्या गावांमध्ये जवळजवळ 2300 कोटींपेक्षा जास्त निधी आमदार साहेबांनी शासनाच्या विविध योजनांमधून आणला. बोलण्यासारखं खूप असलं तरी वेळ खूप झालेला आहे, म्हणून मी 2च मिनिटांमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी सांगून थांबणार आहे.
मला आपल्याला खूप नम्रपणे हे सांगायचं आहे की ज्यांनी ज्यांनी आपण 2019ला या तालुक्यामध्ये चांगला बदल घडावा म्हणून एक डॉक्टर किरण लहामटेंच्या रूपानं एक नवा कारभारी या तालुक्याला शोधला आणि याच्या पूर्वीच्या आमदार साहेबांना कधी मिळाली नव्हती एवढी विक्रमी मतं आपण त्यांना दिली, 1,13,414. आमदार साहेबांनी गेली 5 वर्ष रात्रीचा दिवस केला, उन्हाळा पाहिला नाही, हिवाळा पाहिला नाही, पावसाळा पाहिला नाही. हा माणूस पायाला भिंगरी लावून कुठं ते पठारावरचं शेवटचं आबाळवाडी गाव, कुठं तुमचं घाटघर, कुठं पाचपट्टा बिताका आणि कुठं पाचनाई, पण ह्या माणसांनी, ज्या माणसांनी आपल्यावर एवढं भरभरून प्रेम केलं त्या माणसांच्या सुखदुःखामध्ये सामील होत हाही माणूस गेली 5 वर्ष या तालुक्यात यापूर्वी जे कोणी आमदार होऊन गेले, मला खूप नम्रपणे आपल्याला सांगायचंय की असा आमदार या तालुक्याला याच्या आधी कधीच लाभला नाही आणि भविष्यात लाभेल की नाही हे सांगण्याचं धाडस मी करू शकत नाही. इतका सर्वसामान्य माणसांना दैवत मानणारा आमदार, लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होणारा आमदार, सोमवारचा आमदार साहेबांचा राजूरचा जनता दरबार असू द्या, गुरुवारचा अकोल्याचा जनता दरबार असू द्या, जी माणसं 1000, 1200, 1500 माणसं त्या जनता दरबारामध्ये येतात, आपलं काम घेऊन येतात. खरं तर आमदार साहेबांकडे माणसं जे काम घेऊन येतात ते आमदार साहेबांच्या लेवलचं असतंच असं नाही. काही कामं ग्रामसेवकांनी करायची असतात, काही कामं तलाठ्यांनी करायची असतात, काही कामं प्रकल्प अधिकाऱ्यांची असतात, काही कामं वीज बोर्डाच्या अधिकाऱ्यांची असतात. पण जनता दरबारामध्ये येणाऱ्या एकाही माणसाला आमदार साहेबांनी नाराज केलं नाही. त्यांनी थेट ग्रामसेवकाला फोन लावला, थेट तलाठ्याला फोन लावला, थेट प्रकल्प अधिकाऱ्यांना फोन लावला आणि सर्वसामान्य माणसांची कामं करण्याचं काम डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी केलं. मला आपल्याला हे नम्रपणे सांगायचंय की गेले 25 दिवस मी आमदार साहेबांसोबत आहे आणि खरं तर आमदार साहेब आज जाहीर घाटघरमध्ये सांगून टाकतो, मी 25 दिवस याकरता तुमच्या सोबत पूर्ण वेळ थांबलो की खरंच ज्या तालुक्यातल्या जनतेनं तुम्हाला 1,13,414 मतांचं दान दिलं होतं त्यांचं ते दान सत्पात्री लागलंय की नाही हेही मला थोडं कार्यकर्ता म्हणून बघायचं होतं. पण आज मला हे सांगताना अभिमान होतो की ज्या पद्धतीनं गेले 25 दिवस पठार भाग असू द्या, आढळा खोरं असू द्या, मुळा खोरं असू द्या, आदिवासी भाग असू द्या, सगळ्या भागामध्ये जनता तुमची वाट पाहत उभी होती, तुमच्या स्वागताला हजर होती. 4-4, 5-5 तास कार्यक्रम लेट झाला तरी माणसं गावामध्ये वाट पाहत होती. याच्यावरूनच तुम्ही त्या माणसांच्या हृदयामध्ये तुमचं किती स्थान निर्माण केलंय हे आम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलं.
माणसं तुमच्यावर प्रेम करतायत आणि तुम्ही या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेवर प्रेम करतायत, हे गेले 25 दिवस या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण तालुक्याच्या लक्षात आलंय. इतकं सांगून थांबतो, इतका कामाचा माणूस, इतका हक्काचा माणूस या तालुक्याला यापूर्वी कधीच लाभला नाही. त्यांनी केवळ रस्ते केले नाहीत, त्यांनी केवळ पूल केले नाहीत, त्यांनी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांच्या वर्गखोल्यांचं बांधकाम केलं, अनेक गावात अभ्यासिका दिल्या, ज्या गावात तरुणांनी मागणी केली त्या गावात व्यायामशाळा दिल्या, ज्या ठिकाणी तरुणांनी मागणी केली तिथं स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र सुरू केलं, बुद्ध विहार दिले. आणि याचबरोबर तालुक्याचे जे महत्त्वाचे प्रश्न होते, मग ते अकोल्याचं उपजिल्हा रुग्णालय असू द्या, आपल्या तालुक्यामध्ये MIDC व्हावी आणि आपल्या मुलांना भविष्यामध्ये चाकणच्या MIDC मध्ये किंवा सिन्नरच्या MIDC मध्ये कामाला जावं लागू नये यासाठी लिंगदेव इथं शिदवड फाट्यावर जी MIDC ला मंजुरी आमदार साहेबांनी आणली, अकोल्याचं बसस्थानक आज त्याचं रूप बदलतंय. राजूरच्या जिल्हा परिषद शाळेचं 4.5 कोटी रुपये आमदार साहेबांनी दिलेत आणि ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तुमची आमची गरिबांची मुलं शिकतात त्याही मुलांच्या डोळ्यामध्ये जे इंजिनियर, डॉक्टर, उद्या अधिकारी होण्याचं स्वप्न आहे त्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा सुधारण्याचा प्राधान्यानं विषय आमदार साहेबांनी हाती घेतला. इतक्या सगळ्या अंगानं या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचं काम ज्या आमदार साहेबांनी केलंय, इतकंच सांगून थांबणार आहे की पूर्वीच्या 40 वर्षात काय झालं होतं हे सांगण्याची आता आम्हाला गरज उरली नाही. गेल्या 5 वर्षामध्ये ज्या वेगानं आणि ज्या दिशेनं akole तालुका बदलतोय त्या तालुक्याच्या विकासाचा वेग आणि दिशा जर या पुढच्या कालावधीमध्ये अशीच ठेवायची असेल तर आपण सगळेजण जो आपला कामाचा माणूस आहे, जो आपला हक्काचा माणूस आहे, त्या माणसाच्या सोबत भविष्यातही सगळे मिळून राहूयात, एवढीच सर्वांना विनंती करून थांबतो. जय हिंद, जय भारत.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.